स्कॉलरशिपला विचारला जाणारा हा प्रश्न आहे. दिलेल्या आकृतीतील एकूण चौरसांची संख्या किती ही आपल्याला शोधायची आहे. तर अचूक उत्तर येण्यासाठी ही ट्रिक आहे. एक, दोन, तीन, चार. इथे पण तसेच नंबर द्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. आता यांची आपल्याला जोडी लावून घ्यायची आहे आणि ह्यांचा करायचा आहे गुणाकार. एक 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 अधिक बेदुणे चार अधिक तीन त्रिक नऊ अधिक चार चौक सोळा. आणि ह्यांची आलेली बेरीज ही आहे एकूण चौरसांची संख्या. आहे की नाही सोपं? चला तर मग करून घ्या.